गणपती बाप्पा मोरया. माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हॅलो म्हणा गणपती बाप्पा
मोरया.
म्हण मोरया.
मोरया.
ओके, आज आपण आमच्या गावाकडचा गणपतीचा पहिला दिवस बघणार आहोत. जेव्हा श्रावण संपून भाद्रपद चालू होतोय तेव्हा हिरवागार निसर्ग आपल्या आजूबाजूला असतोय, सगळी फळफळावळ आपल्या आजूबाजूला असते, भरपूर प्रमाणात भाज्या आपल्या आजूबाजूला असतात, विविध रंगी फुलं असतात आणि त्याच दरम्यान भाद्रपदात येणारा जो गणेशोत्सव आपण साजरा करतोय त्यावेळेला निसर्गाशी सूर जुळवणे म्हणजे काय असते हे अशा परिसरात राहताना समजते. जेव्हा कुठल्याही मैफिलीत गायक आणि वादक एकमेकाशी ताल आणि सूर जमवतात तेव्हा ती मैफिल अत्यंत सुंदर होते. तशाच पद्धतीचे हे सण असतात. या सणामध्ये खेडेगावामध्ये वापरल्या जाणाऱ्या कुठल्याही सुशोभीकरणाच्या वस्तू असू देत, त्या बरेचदा फळं, पानं, फुलं अशीच असतात. नैवेद्यासाठी वापरल्या जाणाऱ्या भाज्या त्या पण त्याच असतात, आपल्या आस आसपासच असतात. अगदी आघाडा, दुर्वा, जास्वंदी हे सगळ्यांच्या परड्यामध्ये असते आणि सगळे मुंबईकर सुट्टीला आपापल्या गावाकडे येतात आणि एकत्र कौटुंबिक हा सोहळा साजरा केला जातोय. त्यामुळे खरोखर जे निसर्गातलं जे चैतन्य आहे ते गणपतीच्या रूपानं आपल्या घरामध्ये येऊन वास करते याची जाणीव आपल्याला होते. त्यामुळे पाहूयात आमच्या गावाकडच्या गणपतीचा पहिला दिवस. थंडीच्या दिवसातील चुलीची ऊब कधी अनुभवलाय काय? एखाद्या खेडेगावातील गणपती आगमनाच्या दिवसाची सकाळ तुम्ही अनुभवताय माझ्याबरोबर. हा मोरांचा केकारव आहे बघा, ऐकलात? पक्ष्यांचा किलबिलाट आहे, कोंबड्यांची बाग आहे, बांग आहे, ही भोपळीची फुलं आहेत. अशा पद्धतीचे काही झाडांना मोहर आलेले आहेत. अशा पद्धतीनं खेडेगावामध्ये काही नशीबवान घरांच्या मागं परसबाग किंवा परडी असतात. हे काय, याला गायर, स्थानिक भाषेमध्ये गायर म्हणतात आणि शोषखड्डा. त्या त्या घराचा कचरा त्या त्या जागेमध्ये इथं कुजवला जातो आणि तेच ह्या परसबागेमध्ये किंवा शेतामध्ये खत म्हणून वापरलं जाते. हे बघा इथे कसं भोपळीची फुलं फुलली आहेत परत एकदा. हा एकदम उंच गेलेला वेल दिसतोय, हा दोडक्याचा वेल आहे. एक दोडका दिसेल तुम्हाला.
दिसतोय की नाही माहिती नाही, पण फार उंच. ही हळदीची पानं आहेत. जिथे जिथं हळदीची पानं येतात ना, तिथे उकडीचे मोदक या हळदीच्या पानांमध्ये वाफवून तयार केले जातात आणि खाताना त्याचा जो सुगंध असतोय ना, तो काय वेगळाच असतोय. चिक्कू, नारळ, कढीपत्ता, अळू, हळद, आलं, झेंडूची फुलं, दोडका, कारलं, भोपळी, फणसाचं झाड, वेगवेगळ्या पद्धतीची फुलांची झाडं, भेंड्या, मिरच्या आणि दिडका म्हणजे काळा घेवडा, वरणा वरणा म्हणजे पावटा. किती काय काय या जागेमध्ये स्वतःपुरतं उगवू शकतात पहा. वा वा वा, आमची रांगोळी तयारी सुरू आहे. अशा भिंतीच्या कोनाड्यातच देवळ्या केलेल्या असतात, तिथंच गणपती स्थापना होईल. दारातला मांडव दाराची शोभा वाढवतो. सगळ्या अंगणांमध्ये रांगोळ्या सजल्यात. गौरी गणपतीला हीच गौरीची फुलं वापरतात, गवरच म्हणतात त्याला. इतकी शुद्ध हवा, एवढी मोठी जागा फार कमी लोकांच्या नशिबात येते. सहकुटुंब सहपरिवार गणपती आगमनासाठी तयार. मोरया.
कोकणामध्ये गणपतीचं स्वागत फटाके वाजवून केले जाते.
चला की वहिनी, वहिनी फोटो काढत झाले, चला की.
मोरया. दारादारात सगळे कृष्ण तुळस उगवलेली आहे. चला, या घरचा गणपती आलेला आहे. बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मोरया. मोरया.
मोरया.
सुधारणा, सामाजिक सुधारणेचं उदाहरण. मोरया. स्त्री पुरुष समानता. अशा पद्धतीनं ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये गावातल्याच कुंभाराने तयार केलेल्या मूर्ती इथे ठेवलेल्या असतात. सगळ्या शेडूच्या मूर्ती असतात आणि लोक येऊन ते घेऊन जातात. अशा पद्धतीनं ज्यांनी सिलेक्ट केलेले आहेत त्यांची नावं आधीच लिहून ठेवलेली असतात मूर्तीवर. वा, ही मूर्ती तर किती सुंदर आहे बघा. आम्हाला मूर्ती पसंत पडेना झाली आहे, ही घेऊ का ती घेऊ असं झाले. मोरया. मोरया. गाडी आणि गाडीला शोभणारे मालक. वेगळ्या वेगळ्या वादकांची सुद्धा गरज नाही, बटन दाबलं की वाद्य सुरू. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ए भैया,
आम्हाला गणपतीला हरेटी आगाडा इथल्या इथं मिळते बघा. दाखवा बघू.
हे आणि ह्याची असते मोहरशेंडा हाय की दावा दावी
मोहर शेंड्याची इथं कुठं आहे काय? दाखवा. तुम्ही वापरायचं खायचा आधी ह्या भाज्या?
ते आम्ही खाल्यात मोहरशेंड्याची खायचा बघतो ना एवढ्यात.
कधी का कधी पण खाल्लं चालतंय. कायम असते का फक्त श्रावणातच?
ह्याच्यात असते, ह्या उन्हाळ्यात असते. तो मोहरशेंडा म्हणायचा.
हम्म.
ह्याची कोळी कोळी टिक्क्या का नाही ह्या अशा ह्या घेऊन खाल्या तर ही भाजी ही
हा. हम्म.
ही पिळून जरा असं चटणी मीठ घालून करलं का नाही छान लागते.
हम्म हम्म हम्म.
हिची सुद्धा खाय भाजी, ही भाजी खायची.
हम्म हम्म.
आणि ते मटणाचं तुम्हाला माहिती नाही, ते एवढ्यात नाही आहे म्हणजे दाखवलं असं हे खायचं.
हम्म. हम्म. कांगुण्या म्हणजे कुठे आहेत?
काळ्या कंगुणीचा ते बघा, ते बघा, होय पिकली आहे बघा, थांबा काढून खाऊन बघा ती छान लागते.
कुठे आहेत आत्ता इथं?
हे बघा पिकाली, या भाऊच्या आईनेच काढल्या त्याच्या. बघा.
हम्म. कांगुण्या.
हम्म त्याचा देठ काढायचा बघा कशा गोड लागतात, आंबट गोड आंबट गोड लागते.
हम्म. हम्म.
औषधी कामला तरी भारी होते,
हम्म.
कामी कामला तर भारी होते.
मस्तच. हम्म. काविळीला?
का कावीला हो याची भाजी मस्त लागते का नाही?
होय. हो, मस्त लागतंय.
हे खाली जेवाय काय घट ते का मरतंय.
हा
कशाची कशाची रोप आहेत ही?
गवर गवर
गवरच म्हण म्हणतानाच गवर म्हणते तो.
हा ही गवर तू घेते घे की.
आजी यायचं.
ए अंशुमन घेऊन ये जा की.
काय घेऊन जा.
काय पाहिजे? चहा ताक तरी उत्तर होती त्याच्या.
पिली मी तुला थांबा.
तू काय खायलास रे ते?
हे काय?
ते किंजळीचा मोर येतोय तो.
केंजळीचा मोहर.
हा, ते ऐनाचे घोडे म्हणून असतंय.
हे ऐनाचे घोडे.
हम्म.
आणि हे काय?
ते कांगुनी.
हे
त्या फुलाचं नाव मला पण काय माहिती नाही, बहुतेक ते विचारलं पाहिजे.
एस एच यू आणि काय के I N G ना?
कसं वाटलं आमचं गाव आणि आमच्या गावाकडचा गणेशोत्सवाचा पहिला दिवस? अगदी कसलाही कोलाहल विशेष जाणवत नाही, गोंगाट नाही, कुठलाही प्रमाणाच्या बाहेर दिखावा नाही, पण एक उत्साह असतोय. गोंगाट नाही पण दणदणाट नाही, पण उत्साह आहे. असं एक चैतन्यमयी सोहळा आहे. तुम्हाला सगळ्यांना बाप्पाचे आशीर्वाद सदैव लाभू देत हीच प्रार्थना मी करते. आजचा भाग तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.